हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. आणि आज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आली आहे. तुमच्या भा मार्गातील अडथळे कोण दूर करत आहे आणि तुमच्या मार्गात जे जे अडथळे येत असतील, काय तुम्ही नियोजन करत असाल, कामाचं असेल, नवीन घराचं असेल, नवीन आयुष्याचं असेल, विवाहासाठी असेल, बाकी जे तुमच्या आयुष्याचे जे तुमचे प्रश्न आहेत किंवा तुमचा जो मार्ग, तुम्ही काय तुमचा पथ किंवा तुमच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी जे अडथळे येत आहेत, तुम्ही काहीतरी प्लॅनिंग करताय आणि त्या प्लॅनिंगमध्ये जे अडथळे येत आहेत त्या अडथळे दूर कर होण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच ही रीडिंग माझ्यासमोर आली आहे. आणि ह्या हे अडथळे कोण दूर करते तुमच्या मार्गातले? जर आपल्याला या सगळ्या गोष्टीही आपल्याला माहीत असायला पाहिजे की आपल्या मार्गातले अडथळे आपले स्पिरिट गाईड्स आहेत, आपले पूर्वज आहेत, universe आहे, ज्या परमेश्वराला तुम्ही मानता, तुमचे जे आराध्य आहेत ते तुमच्याबरोबर आहेत. तर हे हे तुमची कुठली एनर्जी आहे जी तुम्हाला तुमच्या मार्गातले हे अडथळे दूर करते, हे आपण बघूया. आणि thank you thank you so much. तर ह्या चो तुमच्या मार्गातील अडथळे कोण दूर करते आपण बघूया. Thank you so much. Thank you. तुमच्या मार्गातील अडथळे कोण दूर करत आहे? Thank you so much. Forgiveness, स्वतः तुमच्या मार्गातले अडथळे तुम्ही स्वतः दूर करताय, है ना. खूप खूप पॉझिटिव्ह आणि खूप स्ट्रॉंग हा मेसेज आहे. तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः कारण हे ही एनर्जी किंवा ही ताकद, ही शक्ती कधी येते? ज्या वेळेला आपण बॅलन्स असतो, ज्या वेळेला universe, परमेश्वर आपल्याबरोबर असतात, आपले आराध्य आपल्याबरोबर असतात आणि आपले पूर्वज आपल्याबरोबर असतात आणि आपण पूर्णपणे बॅलन्स असतो, आपले चक्राज ॲक्टिवेट होतात, तेव्हाच आपण आपल्या मार्गातले अडथळे दूर करतोय. हा अहंकार किंवा अहमीपणा नाही आहे, तर ही परमेश्वरानं तुम्हाला दिलेली ताकद आहे. तुमच्या मार्गातले अडथळे तुम्हाला तुम्हीच दूर करायचे. जे काय आहे ते ते हेच तुम्हाला universe सांगतायत की तुमच्या मार्गातले अडथळे तुम्ही दूर करताय, स्वतः दूर करताय, कारण तुम्ही फॉरगिव्ह करताय, सोडून देताय. हे अडथळे कधी दूर होतात? मी बरेच वेळा माझ्या रीडिंग सुरू झाल्यापासून मी सांगते किंवा हा अनुभवातून मी सांगते. मला ज्या वेळेला मी अध्यात्मामध्ये प्रवेश केला किंवा माझ्या आयुष्यात अबंडन्स ह्या गोष्टी सगळ्या जे अध्यात्माच्या गोष्टी आहेत, चक्राजवर मी काम करायला लागले, तेव्हासुद्धा लक्षात आलं की आयुष्यात स्थायी काही नाही आहे. जे आहे ते आत्ता या क्षणापुरतं आहे आणि जे क्षणिक आहे, जे प्रत्येक वेळ प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात काहीतरी शिकवण्यासाठी, आपल्याला कोणता तरी मार्ग दाखवण्यासाठी किंवा अनुभव देण्यासाठी येत असते. त्यांचं तिथं काम झालं की निघून ते निघून जातात. असं म्हणजे व्यक्ती असू दे, वेळ असू दे, काळ असू दे, तो स्थायी नाही आहे, तो निघून जाण्यासाठीच आहे. तर ह्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी किंवा त्या व्यक्तींना ज्यांना ज्यांनी आपल्याला दुखवलेलं असेल किंवा त्रास झालेला असेल, ते ब्लॉकेजेस असतात आपल्या आयुष्यात आणि हेच ब्लॉकेजेस आपल्या मार्गात अडथळे बनून राहतात, आपल्याला पुढं घेऊन जात नाही, पुढचा मार्गच पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या हातानंच आपण तयार केलेले ब्लॉकेजेस असतात, आपल्याच हाताने आपण ते ब्लॉकेजेस दूर करायचे असतात. कधी ज्यावेळी आपण बॅलन्स होतो तेव्हाच हे अडथळे दूर होतात. आणि जेव्हा आपण त्या एनर्जीजना माफ करतोय, सोडून देतोय की त्यांनी तुमच्या ह्याच्यामध्ये नाही, त्यांना इतकं नाही महत्त्व द्यायचं आहे, तुम्ही स्वतःला महत्त्व देताय, तुम्ही स्वतःवर प्रेम करताय आणि म्हणूनच हे मार्गातले तुमच्या अडथळे दूर होत आहेत. हा अडथळा तुमच्या ब्लॉकेजेस तुमच्या हृदयामध्ये आहे. Heart chakra block, heart chakra block झालं की मार्गात सगळे अडथळे आणि सगळ्या मग लाईफमध्ये अडथळे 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 येत जातात आणि तर ते तुमचा हार्ट चक्रा हील होते. हार्ट चक्रा हील झाल्यामुळं तुमच्या आयुष्यातले सगळे मार्ग जे अडथळे होते ते सगळे आपोआप क्लिअर होत चाललेत आणि ते तुम्ही स्वतः करताय, कारण तुमचा आता तुमच्या स्वतःवर विश्वास आहे, सेल्फ लव्ह करताय, स्वतःवर प्रेम करताय, परमेश्वरावर विश्वास ठेवताय, आपल्या पूर्वजांवर विश्वास ठेवताय आणि एक कला जी तुम्हाला कळाली आहे माफ करायचं आणि सोडून नाही, कारण स्वतः आयुष्यात मा आपल्या आयुष्यात आपल्यापेक्षा महत्त्वाचं आपण नाही, आपले आराध्य, आपले परमेश्वर, जी पॉझिटिव्हिटी आहे, जी सकारात्मकता आहे, जे खरं आहे ते महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही करताय, ते तुम्हाला कळते की काय खरं आहे आणि हे कळाल्यामुळं तुम्ही फॉरगिव्ह करताय अगदी सहज. फॉरगिव्ह करणं सोपं नसतं, पण ज्या वेळेला व्यक्ती बॅलन्स होते, स्थि तिच्या आयुष्यात स्थिरता येते, तेव्हाच ती माफ करू शकते, सोडून देऊ शकते आणि तिचा मार्ग ती मोकळा करते. आपलं हे कसं आहे, समोर एखादा दगड आहे तर तो हटवल्याशिवाय दुसरा कोणतरी येऊन हटवेल आणि तुम्हाला रस्ता देईल असं नाही होणार. तुम्हाला परमेश्वर, जर परमेश्वर तुम्हाला हेच सांगतायत, universe आणि महादेव जे सांगतायत ते हेच की हा दगड आहे, हे हा तू उचलायचा आहे आणि बाजूला टाकायचा आणि तू तिथून पुढं जायचं आहे, इथं दगड आहे म्हणून तू पाठीमागं यायचं नाही आहे, असा महा महादेवांचा, तुमच्या आराध्यांचा तुम्हाला मेसेज आहे आणि त्या मेसेजचा अर्थ तुम्हाला कळाला आहे. कारण अडचणी आहेत, अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, फायनान्शियल असेल, बाकीच्या सगळ्या प्रॉ प्रॉब्लेम्स असतात, हेल्थ इश्यू असतात, हे सगळे आहेत आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, येणार, हे करणार, पण त्याला ते फेस करण्याची तुला ताकद दिली, तुला शिकवलं आहे की ते कसे फॉरगिव्ह करायचं, कुणाला माफ करायचं, त्या संकटांशी कसं लढायचं, हे ताकद तुला दिली आणि त्यामुळे त्या त्यांच्या विश्वासावर आणि त्यांच्या आशीर्वादाच्या ह्याच्यावर तुम्ही पुढं चाललाय आणि त्यामुळे ते फॉरगिव्ह करताय, तुम्ही सोडून देताय आणि तुमच्या मार्गातले अडथळे जे अपेक्षित universe ला आहे की ते तुम्ही करावं तेच तुम्ही करताय आणि त्यामुळं तुम्हाला खूप ब्लेस्ड, तुम्ही खरंच खूप ब्लेस्ड सोल आहात असं असा मेसेज येते मला. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विस विसरू नका. मी आत्ता तुम्हाला तेच सांगितलं.
तुमच्या मार्गातील अडथळे कोण दूर करत आहे. आणि thank you, thank you so much Krishna, thank you. कारण तुमच्या मार्गातले अडथळे तुम्ही स्वतः दूर करताय हा तुम्हाला मेसेज मी इथं दिला, कारण हा कृष्णांचा, श्रीकृष्णांचाच मेसेज होता की तुम्ही फॉरगिव्ह करताय. आणि जेव्हा श्रीकृष्ण आपल्या आयुष्यात येतात, त्यांचं जेव्हा आपल्या आयुष्यात आगमन होतं किंवा त्यांचा हात जेव्हा डोक्यावर आपल्या असतो तेव्हा ते आपल्याला हेच शिकवतात की तू स्वतः लढ, तू स्वतः लढ, स्वतःवर प्रेम कर, स्वतःच्या मार्गातले, स्वतःच्या आयुष्यातले अडथळे दूर करण्यासाठी, संकटांना सामना करण्यासाठी तू तत्पर हो, तू तयार हो. आणि तीच ताकद, ती स्ट्रेंथ तुम्हाला श्रीकृष्णांनी दिली आहे. आणि हे गुरु आहेत श्रीकृष्ण, माझे गुरु तर आहेतच, श्रीकृष्ण गुरु आहेत माझे, मी खूप मानते. आणि तुम्हाला खूप, आपण सगळेच श्रीकृष्णांना खूप आपले, आपला त्यांच्यावर विश्वास आहे, आपलं प्रेम आहे, आपले आराध्य आहेत. आणि thank you, thank you so much Krishna, thank you so much. हा मार्ग तुम्ही जो माझ्या व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स असतील, ह्या चॅनलला जो मार्ग तुम्ही दाखवताय आणि त्याबद्दल खरंच thank you, thank you so much. आणि धन्यवाद द्यायला नक्कीच विसरू नका. तुमची जी एक लिस्ट आहे, धन्यवादाची लिस्ट आता तुमची वाढणार आहे, कारण श्रीकृष्णांना खूप अभिमान आहे की तुम्ही तुम्हाला जे काम दिलेलं आहे किंवा तुम्हाला जे स्ट्रॉंगपणे त्यांनी उभं केलं, त्यांनी जी अपेक्षा तुमच्याकडून ठेवली किंवा तुमच्या तुम्हाला जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढे जाताय आणि त्यामुळे खूप प्राऊड फील करतायत कृष्णा तुमच्यावर. Thank you, thank you so much. तुमच्या मार्गातील अडथळे कोण दूर करत आहे? तुम्ही स्वतः आणि तुमच्याबरोबर सदैव श्रीकृष्ण आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांचे ब्लेसिंग्स आहेत, म्हणूनच तुम्हाला ही स्ट्रेंथ येते, ही ताकद येते की तुमच्या मार्गातले सगळे अडथळ्यांवर मात करणं आणि दूर करण्याची ही तुमच्या ताकद येते. Thank you so much Krishna. आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच राधे राधे लिहायला विसरू नका. Shrikrishna thank you, thank you so much. Radhe Radhe. आता तुमच्या आयुष्यात जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे स्पिरिच्युअल गायडन्स मिळत गेलेले आहेत, म्हणजे जे कम्युनिटीमध्ये जे असेल, तुम्ही जिथं कुठं ज्या सगळ्या स्पिरिच्युअल ला लाईनमध्ये जे आहे तुम्ही ॲज अ टॅरोज ऐकत असाल किंवा अध्यात्माच्या दुसऱ्या कुठल्याही तुम्ही याच्यामध्ये असाल तर तुम्हाला तिथून जे गायडन्स मिळत आहेत, जे स्पिरिच्युअल गायडन्स मिळत आहे आणि तुमच्या तुम्हाला आयुष्यात पुढं जाण्यासाठी जे मार्ग मिळत आहेत त्या मार्ग त्या ह्याच्यामध्ये ते गायडन्स तुमच्या अजून वाढतील असा कृष्णांचा मेसेज आहे. आणि त्या गायडन्सनुसार तुमची जी इनर स्ट्रेंथ आहे किंवा तुमचं जे क इंट्युएशन्स आहे त्या इंट्युएशन्सच्या ह्याच्यातून तुम्हाला पुढं जाण्यासाठी कृष्ण तुम्हाला सांगतायत आणि तुम्ही पुढं जा, तुम्हाला त्यातून अजून पुढं पुढंच्या रस्त्यासाठी तुम्हाला गायडन्स दिले जातील आणि तुम्हाला तेवढं स्ट्रॉंग करतायत Shrikrishna. Thank you, thank you so much Krishna. खूप खूप छान. Thank you so much, thank you.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता तुमच्या मार्गातील अडथळे असे राहणार नाही आहेत, राहिलेले नाही आहेत, ते निघून गेलेले आहेत. कारण तुम्ही खूप बॅलन्स झालेले आहात आणि खूप स्ट्रॉंग झालेले आहात, खूप उत्साही आहात, कारण साक्षात परमेश्वराचा आशीर्वाद आहे, त्याचे ब्लेसिंग्स आहेत आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद म्हणजे तुम्हाला खूप ब्लेसिंग्स आहेत. Thank you, thank you so much. Divine order, परमेश्वराचे, श्रीकृष्णांचे आणि डिवाइनचे ऑर्डर आहे तुम्हाला. ते तुम्हाला सांगतायत की आज तुमचं क्राऊन चक्रा ॲक्टिवेट होते, तुम्हाला जी तुमची जी आयडिया आहे, क्रिएटिव्हिटी आहे, ती क्रिएटिव्हिटी वाढते आणि तुमच्या क्रिएटिव्हिटीचा जसा तुम्हाला तसाच इतरांनाही त्याचा उपयोग होतोय आणि त्या क्रिएटिव्हिटीनंच तुम्ही पुढं जाताय. तुमचा हार्ट चक्रा हील होते, थॉट चक्रा हील होते आणि नेहमीच चक्रात जेव्हा हील होत असतात तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्यातून निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि आपल्यातली जी सकारात्मकता आहे, जी हिलिंग पॉवर आहे, जी तुम्ही स्वतःला तर हील करतायच, पण तुमच्याबरोबर तुम्ही इतरांनाही हिलिंग देताय आणि त्यांना त्यांच्या पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये तुम्ही घेऊन येताय. आणि यासाठीच श्रीकृष्ण तुम्हाला सांगतात की जे तुमची हिलिंग जी करण्याची जी पॉवर आहे आणि तुमची जी ताकद आहे तर ती तुम्ही पुढं अजून वाढवायची आहे. आणि तुम्हाला ते हेच सांगताय की स्पिरिच्युअल गायडन्सशी कनेक्ट राहाय राहण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. Thank you, thank you so much. तुमच्या मार्गातील अडथळे कोण दूर करते? हायर लर्निंग, तुमच्या मार्गातील अडथळे कोण दूर करते? तर तुम्हाला मी इथं सांगितलं की तुम्ही फॉरगिव्ह करताय आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही फॉरगिव्ह करताय हा तर आहेच, पण दुसरा म्हणजे तुम्ही हायर लर्निंग केलं. हे ज्ञान जे स्पिरिच्युअल जे ज्ञान आहे, जे सतसत विवेकबुद्धीने तुम्ही जे ज्ञान घेतलेलं आहे, जे परमेश्वरावर जो तुम्ही विश्वास ठेवला आहे, तुमच्या स्वतःवर जो विश्वास ठेवला आहे आणि जो अध्यात्माच्या मार्गामध्ये तुम्ही जे पाऊल टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर याचं प्रॅक्टिकली आणि तुम्ही इमोशनली असेल, प्रॅक्टिकली असेल, दोन्ही बाजूनी तुम्ही बॅलन्स आहात. मटेरियलिस्टिक गोष्टी असतील किंवा अध्यात्म, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही दोन्ही बाजूनी बॅलन्स आहात. म्हणूनच ह्या पुढं चालल्यात की अध्यात्म म्हणजे फक्त स्पिरिच्युअलिटीमध्ये नाही तर मटेरियलिस्टिक जे जग आहे, ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही स्ट्रॉंगली उभं राहताय. आणि म्हणूनच हे जे तुमचं शिक्षण आहे, हे जे तुमचं ज्ञान आहे, हेच ज्ञान तुम ज्ञान तुम्हाला हिलिंग देण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला स्वतःलाही हील ते करते आणि त्यामुळे तुम्ही अजून तुम्हाला तुमच्या ज्ञानामधून तुम्हाला खूप एक्सपिरियन्स आला आहे आणि तसंच तुम्हाला अजून इंट्युशनशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, कारण तुमचे इंट्युशन तुम्हाला गाईड करतायत, तुम्हाला पुढं जाण्यासाठी गाईड करताय आणि तुम्ही तुम्हाला जे गायडन्स मिळत आहे तेच तुम्ही इतरांसाठीही पुढं देणार आहात, असं श्रीकृष्णांचा मेसेज आहे. तुम्ही तुमच्या इंट्युशन्सशी खूप कनेक्ट झालं पाहिजे, कारण इंट्युशन्स खूप मार्गदर्शन करतात, खूप मार्गदर्शन. आणि इंट्युशन्स कधी येतात? ज्यावेळी तुम्ही शांत असाल, पीसमध्ये असाल आणि स्वतःशी तुम्ही कनेक्ट व्हाल, त्याच वेळी इंट्युशन्सशी कनेक्ट होता आणि आतला आवाज तुमचा काय येतोय, तुम्हाला काय मार्गदर्शन मिळालं जातं ते ते इथे येते. म्हणून तुम्हाला इंट्युशनशी कनेक्ट होण्यासाठी कृष्णा सांगतायत. Thank you so much. Grace share. मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, तुम्हाला श्रीकृष्ण सांगतायत एक्सपिरियन्स ग्रेस तुम्ही शेअर करा, तुमचे जे गिफ्ट आहेत, तुमचे जे तुम्हाला जे ज्ञान मिळालेलं आहे ते इतरांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि तुमचे तुमचं ज्ञान अजून जोपर्यंत तुम्ही जे साठलेलं आहे, तुमचं जे ज्ञान आहे ते तुम्ही बाहेर देत नाही तोपर्यंत तुमचं वाढणार नाही. कसं कुठलीही गोष्ट वाढवायची असेल तर त्याच्यासाठी ती आधी ती जागा रिकामी करायला लागते, नवीन भरायचं असेल तर ती जागा रिकामी करायला लागते. तशी ॲज अ प्रोसेस हिलिंग, हिलिंगची प्रोसेस म्हणजे अशीच आहे की तुमच्यात जे आहे ते तुम्ही जोपर्यंत बाहेर फ्लो करत नाही आहे, सोडत नाही आहे, देत नाही तोपर्यंत तुमच्यात अजून ते येणार नाही. तसं ते तुम्हाला सांगताय. त्याच्या हार्ट चक्रा हील होते आणि तुमच्या जे तुमच्या मनात किंवा तुमच्या हृदयात जे हिलिंग प्रो हे चाललेलं आहे, तुमचे जे इंट्युशन्स येत आहेत, तुमच्या तुम्हाला जे ज्ञान दिलं जाते, जे साठवलं जाते ते तुम्ही बाहेर देण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते तुमच्या मार्गातील. Thank you so much. Soulmate, तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती येते किंवा आली आहे जे आता तुमच्या एनर्जीनुसार तुम्ही ते हे करायचं आहे, तर ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या इंट्युशनशी जोडायला खूप मदत करेल आणि ती तुम्हाला हिलिंग देते. म्हणजे जर हिलर तुम्ही स्वतःही आहात, पण ती व्यक्ती तुम्हाला कसं असते बरेच वेळा ॲज अ गुरु म्हणून श्रीकृष्ण जसे अध्यात्मामध्ये स्पिरिच्युअलिटीमध्ये गुरु म्हणून आपल्या आयुष्यात येतात, एक सारथी म्हणून आयुष्यात येतात मार्ग दाखवण्यासाठी आणि आपल्याला त्या मार्गावर ते पुढे घेऊन जातात, तसंच एक सारथी ते तुमच्यासाठी पा देत आहेत, तुम्हाला देत आहेत, सारथी तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत. आणि तो सारथी असं असेल, तो ती जे काय असेल फेमिनाइन मस्कुलाइन दोन्ही एनर्जी तर आहेत आणि ते तो ती ते तुमच्या आयुष्यात तुम्हाला एका नवीन ह्याच्यामध्ये घेऊन जातील, तुम्हाला तुमच्या अजून तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट करतील. कारण तुमच्या जे गिफ्ट्स आहेत, तुमच्या जी पॉवर आहे, तुमची जी ताकद आहे ते तुम्ही स्वतःही तुम्हाला माहीत नाही आहे, त्याची ओळख करून देण्यासाठी ॲज अ he person तुमच्या आयुष्यात येते आणि ते तुम्हाला हील करते. हा श्रीकृष्णांचा मेसेज तुमच्यासाठी आहे. Thank you, thank you so much. Queen of wands, तुमच्या मार्गातील अडथळे कोण दूर करते? तुम्ही स्वतः तर दूर करतायच आणि म्हणूनच तुम्ही ह्या भूमिकेमध्ये येत आहेत. क्वीन ऑफ वॉन्ड्स, इथं तुम्हाला बऱ्याच एनर्जीसनी या स्थानापर्यंत किंवा इथपर्यंत येण्यापासून अडवले, तुमच्या मार्गात अडथळे निर्माण केलेत, खूप खूप अडथळे निर्माण केले. तुम्ही तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला पाठीमागून वार केले, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉरगिव्ह केल्या, सोडून दिल्या, माफ केल्या, त्यांना सगळ्यांना माफ केलं. माफ कोण करतं? जो श्रीकृष्णांचा खरा भक्त आहे, खरं आहे, स्पिरिच्युअलिटीशी कनेक्ट आहे आणि श्रीकृष्णांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे, जे भगवद्गीतेमध्ये शिकवलेलं आहे, जे ज्ञानेश्वरीनं शिकवलेलं आहे, ते आपण जेव्हा आपल्या आयुष्यात हे करायला लागतो, त्याचा जेव्हा आपण उपयोग करायला लागतो आयुष्यात, तेव्हाच आपण या भूमिकेत येत असतोय आणि तुम्ही या भूमिकेत येत आहे. कारण श्रीकृष्ण हेच शिकवतात की फॉरगिव्ह करा, सोडून द्या, माफ करा, नाही जे कुठल्याही एनर्जीत पडायचं नाही, फक्त आपण आपल्या कर्मावर लक्ष द्यायचं. आपण काय करतोय, तुम्ही तुमचं कर्म दूषित वाणीने असू दे, कसंही असू दे, कर्माने कुठल्याही ना आपलं कर्म दूषित करायचं नाही आहे, तर ते तुम्ही केलेलं नाही आहे, म्हणूनच तुम्हाला एका चक्रव्यूहातनं श्रीकृष्णांनी बाहेर काढलंय आणि तुम्ही स्वतः ते चक्रव्यूह तुमच्या पॅशनने, तुमच्या ताकदीने, तुमच्या ज्ञानाने आणि तुमच्या एनर्जीने ते तोडून टाकून पुन्हा तुमच्या भूमिकेत येत आहे, तुमच्या स्थानावर तुम्ही पुन्हा येत आहे आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढे जात आहे. खूप छान तुमच्यात आनंद, सेलिब्रेशन आणि उत्साह येते. क्राऊन मी तुम्हाला पुन्हा सांगते, ते क्राऊन मला दिसते. तुम्हाला जे आयुष्यात जे तुमच्या यश मिळणार आहे ते तुम्हाला ते नाईट ऑफ वॉन्ड्स आहे, एक लगाम आहे, ओढताय आता तुम्ही नवीन मार्ग, तुमच्या मार्गातले अडथळे निघून गेलेले आहेत. इथं तेच आहे, फॉरगिव्ह तर केलेलंच आहे तुम्ही, तुम्ही सोडून दिले सगळं, मार्गातले अडथळे दूर केलेले आहेत, फ्रूट मिळण्याची वेळ आल्या आणि तुम्ही नवीन मार्गावर तुमच्या तुम्ही प्रवासाला, तुमच्या नवीन प्रवासाला सुरुवात होते. श्रीकृष्ण तुम्हाला हे सांगतायत की तुमच्या आयुष्यातला एक नवीन प्रवास सुरू होते आणि त्यामुळं तुमच्या तुम्ही जे ज्ञान तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही पुढं जायचं आहे. Thank you, thank you so much Krishna, thank you so much. Six of pentacles, मी तुम्हाला तेच म्हणलं का तुम्ही श्रीकृष्णांना खूप आवडताय, तर तुम्हाला तुम्हाला घेण्याची नाही तर देण्याची देण्याची तुमची वृत्ती आहे, दान करण्याची, तुमच्याकडं जे आहे त्यातलं. असं नाही श्रीकृष्ण असं नाही सांगत की तुम्ही असं खूप हे करत आहे, नाही, तुमच्याकडं जे आहे, तुमच्याकडं जे आहे एवढं आहे ना, तर एवढ्यातलं तुम्ही देण्याची तुमची जी मानसिकता आहे, जी तुमची वृत्ती आहे, जो तुमचा स्वभाव आहे, जे तुमचं प्रेम तुम्ही जे लोकांवर करता, इतरांवर करता, वृद्ध लोक असू देत किंवा लहान मुलं असू देत किंवा प्राणी असू देत किंवा जो अडलेला असू दे, त्याला तुमच्या परीनं तुम्ही मदत करताय, तुम्ही त्याला हात देताय आणि हीच तुमची पॉवर आहे, हेच तुम्हाला बॅलन्स केलेलं आहे. ह्याचसाठी बॅलन्स केलं आहे श्रीकृष्णाने तुम्हाला की तुम्हाला हे करायचं आहे, कारण हे तुम्ही करू शकताय. ही पॉवर, ही स्ट्रेंथ फक्त तुमच्यात आहे, तुम्ही करू शकताय, म्हणजे तुम्ही ओळखली नाही आहे. जेव्हा तुम्ही इनबॅलन्स होता तुम्ही तेव्हा तुम्हाला ते ओळखलं नाही, म्हणूनच श्रीकृष्णाने पुन्हा तुम्हाला बॅलन्स केले. तर बॅलन्स करून तुमचा तुमच्यात काय आहे गुण, तुम्ही काय कर्म करायसाठी या ही कर्मभूमी आहे, या कर्मभूमीवर असू दे, इथं जे तुम्ही जन्म घेतलेला आहे कशासाठी घेतलेला आहे, तर हे हा तुमचा स्वभाव आहे, हा तुमचं मूळ आहे. हे तुमच्या मार्गात अडथळे येत होते आता, पॅन्टॅकल्स, पैसा असेल, सगळं तुम्हाला खूप इच्छा आहे सगळं करण्याची, पण बऱ्याच गोष्टी तुमच्याकडे नाही आहेत, त्यामुळं तुम्ही थांबले जाताय. तुम्ही थांबताय तर नाही आहे, थांबायचं नाही आहे. हे सगळं तुमच्या आयुष्यात येतं आहे जे तुम्हाला करायचं आहे. कारण हे कधी करतोय आपण, ज्यावेळेला आपण बॅलन्स होतोय आणि तुम्ही बॅलन्स होताय, म्हणूनच तुमच्या आयुष्यात पैसा, अबंडन्स, सुख, समाधान, उत्साह, ऊर्जा हे सगळे येते आणि तुमच्या मार्गातले अडथळे सगळे दूर होत आहेत. श्रीकृष्ण तुमच्या मार्गातले अडथळे सगळे दूर करून टाकतायत. आता कुणीही तुमच्या मार्गात येऊ शकत नाही. जरी आला तरी श्रीकृष्णाने तुम्हाला इतकं स्ट्रॉंग केले, इतकं ताकदवर केले की त्याची आता काय ते तिथं तुमच्यासमोर स्थिर नाही राहू शकत. कारण यायच्या अगोदरच त्यांना अगोदर धड धडकी भरलेली असणार आहे की नाही आहे यांच्यासमोर जाणं म्हणजे काय खरं नाही असं हे असेल. <laughs> Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you, thank you so much. पुन्हा एकदा हर हर महादेव, जय Shrikrishna, Radhe Radhe. Thank you, thank you so much. Radhe Radhe लिहायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये. ज्यांच्याशी रीडिंग रेझोनेट होते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रीडिंग हवी असेल. पर्सनल रीडिंगसाठी आपण कोणतेही चार्जेस घेत नाही, तुम्ही स्वेच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you, thank you so much. Jai Shrikrishna, bye.